मित्रांनो, बाबुरावचे चाहते आले भेटायला, तर ते आता त्यांची माहिती देतील. कुठले आहे तुम्ही?
आम्ही बुलढाणा.
व्हिडिओ बघता का दररोज बाबुराव?
हो, रोज बघतो रोज.
असं आहे का? सांगा आता.
बघा बघा मित्रांनो, योगायोग राहते का माझे फॅन आहे ते बुलढाण्याचे. ते आता हे सर्व परत ताई आहे. बघा, म्हणजे त्यांचे सगळं कुटुंब घरातले आलेले आहे. आणि ते पांडुरंगानेच ते अशी भेट घालून दिली का बाबुराव का भेटावा त्यांना. ते इतके आश्चर्यचकित झाले का ते बरं बाबुराव आम्हाला आहे ना तुम्हालाच भेटायला यायचं होतं तुमच्या गावी, पण म्हटलं तिकडे आल्यास चाललं असतं, पण ते जेव्हा इकडे भेट घालून दिली तर मग त्याचा विषय तिकडे यायचा कमी झाला. मग ते बरं बरं झालं पांडुरंगाने आपली भेट घालून दिली इथं. तर नमस्कार म्हणा आणि तुम्हाला काय बोलायचं असेल बोला.
हा, बोला.
आम्ही एवढ्या लांबून आलो पंढरपूरला. या ठिकाणी बाबुराव भाऊची भेट झाली. स्नान करताना बाबुराव भाऊची भेट झाली मंदिराजवळ आणि भाऊले भेटलो. एकदम आनंद वाटला आणि मन मिळाऊ व्यक्तिमत्व बाबुराव भाऊचं, एकदम व्यवस्थित, साधा भोळा माणूस.
भारी भारी व्हिडिओ राहते.
हो, आणि व्हिडिओ म्हणजे आता तुम्हाला काय सांगायचं काही काम नाही.
आता नादच पडा
हो, नांदच कुळा.
आणि बाबुरावच्या नादा व्हिडिओ.
रामकृष्ण हरी माऊली.